वाई, वाईचा गणपती बाप्पा. वाईमध्ये आलेलो आहे. वाईमध्ये गणपती बाप्पांचं मोठं मंदिर आहे, वाईचा गणपती. आज रविवार आहे आणि रविवार निमित्त सुट्टीच्या दिवशी आम्ही आलो आहे.
हो, किती पावती?
आम्ही या गाडीने, बोलेरो गाडीने आलेलो आहोत आणि आमची फॅमिली.
थंडी लागते.
सुपू, हाय.
मी काय केलं तो अंगठा जाय नाही.
सानिका, कशी आहेस?
हॅलो. मस्त.
आता कुठे चाललीस?
कशी दिसते मी?
छान, एकदम मस्त.
मी आता मी आता वाईच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आले.
वा, मस्त. आणि नंतर कुठे जाणार? वाई झाली की त्यानंतर काय प्लॅन आहे?
आणि नंतर प्रतापगडला जाणार आहे आम्ही फॅमिली. त्यानंतर आम्ही महाबळेश्वरला जाणार आहे.
छान, खूप छान प्लॅन केलेला आहे आज पिकनिक मस्त. आज सुप्रिया आणि अजित दादाची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे आपण ही पिकनिक आयोजित केलेली आहे.
आज अॅनिव्हर्सरी आहे. हा.
सगळे आपले फॅमिली मेंबर्स जवळपास पंधरा सोळा जण आपण ह्या गाडीमध्ये आलो आहे. खूप छान वाटतंय.
हो, खूप छान वाटतंय.
वातावरण कसं आहे?
मस्त थंड.
थंड. <laughs> हाय, कशी आहेस? तिला हर्षला उठू ना.
हाय.
आला?
चला ना, आपण दर्शन घेऊन.
नाही नाही नाही, एक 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 एक.
नाही.
हा हा ना,
एकच एकच घेऊ.
हे घ्या घ्या.
नाही, बाद झालं, बाद झालं. एकच आहे आम्ही सगळे.
हा,
घेतले पाहिजे. मम्मी नाही येत का?
हिल हे खूप जुनं मंदिर आहे महादेवाचं. खूप छान आणि मोठं मंदिर आहे. इकडे या लाईनीत उभे राहायचे. फोटो काढ, फोटो घेतो एक.
हा चला या. खूप मोठा नंदी आहे. वाई येथील हे काशी विश्व विश्वेश्वर मंदिर. मंदिरामध्ये पार कासव. वाव मस्त. इकडे बघा सगळे पाया पडून, पाया पडून इकडे बघा. हनुमान बजरंग बली की जय. खूप सुंदर असं ठिकाण वाईमध्ये हे श्री विश्वेश्वर मंदिर. आणि
आली का सानू?
त्यांनी हे नाही केलं का?
नाही
नाही नाही, ते आपल्याला दिले परत.
हो, स्कूलची पिकनिक आलेली आहे हर्षू ते. हां हर्ष, तुम्ही पण युनिफॉर्म घालून गेलेले ना रिसॉर्टला? युनिफॉर्म घालून गेले होते हर्षू ते. हे दुकान आहेत. हर्ष इकडे ना, प्राणी बघ ना. हर्ष मांजर बघ. हा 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 हा.
इकडे बघा, इकडे बघा, मावशी इकडे, मावशी इकडे बघा. थोडं या, त्यांना पुढे घ्या. हां, पुढे या, पुढे या, पुढे या. बाबू बाबू. ओके.